मित्रांनो, फेब्रुवारी महिना चालू आहे आणि आपण करत आहोत ऊसाची लागवड. आता ऊसाची लागवड करायला खरं तर उशीरच झाला आहे, पण यामध्ये होता कापूस आणि तो याचाच राहिल्यामुळं आपल्याला थोडासा उशीर झालेला आहे. तर आपल्या एका एक एकर कापसामध्ये आपल्याला निघाला आहे पाच क्विंटल कापूस आणि भाव तर तुम्हाला माहितीच आहेत किती कमी आहेत कापसाला, त्यामुळे आपण ऊस लावायचा निर्णय घेतलेला आहे. मध्ये आपण दुहेरी रोटावेटर करून घेतलेले. तर बघा, पूर्ण बुडं वगैरे कापसाचे जे पण होते ते दुहेरी केल्यामुळं काहीच राहिले नाही आहेत, पूर्ण साफरान झालेले आहे. तर आता इथं बघा रोटावेटर पूर्ण करून झालेले आहे आणि इथं आठ तास टाकायचं काम चालू आहे. तर आता पूर्ण आठ तास वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता तीन तीन आठ तास आपण टाकलेले आहेत, कारण की ट्रॅक्टर फिरवताना बाजूने बरेचसे बुडं राहिले होते. आणि त्यानंतर आपण बेणं तयार केलेले आहे. तर बघा इथं बैलगाडी भरायला चालू आहे. तर ऊस लावण्यासाठी आपण साडेचार फुटाची सरी काढली आणि बेणं बघा अशा पद्धतीने आतरून घेतलेले आहे. बघा, साडेचार फूट हे अंतर आहे आपल्या सरीमधलं आणि सरीच्या वरती अशा पद्धतीने बेणं आतरून घेतलेले आणि ते भिजून आपण सरीमध्ये लावणार आहेत. या साईडचे इकडच्या सरीमध्ये आणि या साईडचे इकडच्या सरीमध्ये. तर इथं बघा बेण आतरून घेण्याचं काम चालू आहे आणि तिकडं बैलगाडी आहे ज्यामध्ये आपण बेण आणलेलं आहे आणि असं सरीवरती टाकलेलं आहे. तर हे टाकलेलं बेण तिकडं आतरून घ्यायला चालू आहे. आता आपण ट्रॅक्टरनी सरी काढल्यामुळे बघा इथं कडेला दोन दांड पडलेत. तर मग अगोदर पहिला एक दांड जो आहे तो नीट करून घेतला आणि एकच दांड ठेवला जो कडीचा आहे आणि मधला जो दांड होता तो काढून टाकला आहे. त्यानंतर मग सगळं बेन आतरून झालंय आणि आपण मोटर लावून आता आपण हे बेन आहे चिखलामध्ये दाबून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा सरी अगोदर भिजून घेतलेली आणि त्यानंतर सरी बंद करून पुढच्या सरीला पाणी लावलंय आणि लगेच बंद केलेल्या सरीमध्ये आपण बेन दाबून घेतलेले आहे. तर पहिल्या दिवशी या साईडचं पूर्ण बेन दाबून झालेलं होतं आणि लाईट उशीर आल्यामुळं बाकीचं राहिलं होतं. तर आज आपण हे सगळं पूर्ण दाबून घेणार आहोत. तर ऊसाची लागवड आपली दोन डोळा पद्धतीची आहे आणि डोळे आपण बाजूला केले आहेत दोन्ही चिखलामध्ये दाबताना आणि त्याच्याबरोबर आपण मका पण टाकलेली आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.